14 मेला होणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची छावांची बैठक पार पाडण्यात आली. 14 मेला जी दिल्लीला संभाजीराजेंची जयंती होणार आहे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने झालं आहे, नेमकं कोण कोण उपस्थित होतं आणि काय ठरलं आहे हे आपण बघणार आहोत. नेमकं काय आहे आणि हे प्रकरण आणि कशा पद्धतीने ही जयंती असणार आहे, किती लोक उपस्थित राहणार आहे हे आपण जाणून घेऊयात, बघूयात.
विठोजीराजे त्यांचे समाधीस्थळ म्हणजे बरेच आहेत, तुम्ही लुप्त आहेत, ते माहितीच नाही.
वेरूळचं ते म्हणजे एकदा वेरूळला हे जाऊन आले पाटील.
मी आलेलो आहे, पण आपण जाऊया.
कारण
दिल्लीला 14 मेचं जे नियोजन आहे त्यांचं नेमकं कशा पद्धतीने आपण नियोजन केलं आहे आणि काय नेमकं फॉर्म्युला ठरला आहे नेमकं दिल्लीच्या 14 मेची जी संभाजीराजे जयंती आहे?
दिल्लीला छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सव समितीचं हे दुसरं वर्ष आहे आणि संभाजी महाराज जयंतीची सुरुवात सर्वप्रथम महाराष्ट्रात पहिले औरंगाबाद संभाजी महाराजांची जयंती 96ला सुरुवात केली होती आणि छत्रपती संभाजीराजांचा खरा इतिहास दिल्लीच्या राजधानीतून सर्व राज्यात गेला पाहिजे हा एक मुख्य उद्देश आहे. आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारची आजपर्यंत मान्यता नाही आहे, येणाऱ्या काळात ती मान्यता मिळावी म्हणून पाठपुरावा आहे. दुसरा विषय असा आहे की <clears throat> Maratha tourism म्हणून आम्ही चालू करत आहोत. मराठ्यांच्या पाऊल खुणा भारतात जिथे जिथं कुठं आहे, भारतातला कोणत्याही शिवप्रेमी कुठे जायचं असेल तर तो माहिती घेऊन तिथे जाईल, ते मराठा टुरिझम म्हणून पाहता येईल. तिसरं, स्वराज्य संकल्प शहाजीराजेंचे फाउंडेशनची घोषणा तिथे मुधोजीराजे करणार आहेत आणि व्याख्याते रवींद्र बनसोड आहेत. आणि ह्या जयंतीचं नियोजन सर्व आमच्या नांदेड जिल्ह्याने तानाजी उशेकर अध्यक्ष म्हणून घेतलेलं आहे. आपल्या माध्यमातून सर्व शिवप्रेमींना मी 14 मे 4 वाजता महाराष्ट्र सदन दिल्ली येथे यावे ही विनंती समितीतर्फे करत आहोत.
ओके. तर 26 तारखेला तुम्ही जयंती साजरी करतायत, नेमकं कशा पद्धतीने नियोजन आहे?
सर्वप्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने येत्या 26 मेला आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही अयोध्या मैदान येथे सर्वात मोठी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर हे नामकरण झाल्याच्या नंतरचा आमचा हेतू होता की छत्रपती संभाजीनगर हे नामकरण झाल्यामुळे आपल्याला मराठवाड्यातील सर्वात पहिली आणि सर्वात मोठी जयंती प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही साजरी करत आहोत. आणि त्याच दिवशी आपल्या 26 मेला धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची स्थापना दिन पण आम्ही साजरा करत आहोत, जेणेकरून मराठवाड्यातील सर्व तळागाळातील सर्वसामान्य लोक त्या प्रतिष्ठानच्या स्थापनेला आणि महाराजांच्या जयंतीला उपस्थित राहणार आहेत.
ओके, धन्यवाद.